भाग चार. जंगलातील जीवन, संघर्ष आणि द्रौपदी स्वयंवर. राजमहल सोडून पांडवांनी जेव्हा जंगलात पाऊल टाकलं, तेव्हा त्यांच्याकडे सत्ता नव्हती, सुख नव्हतं. उरली होती फक्त धर्माची वाट आणि संघर्षाची तयारी. अज्ञात जंगल, अनिश्चित भविष्य आणि प्रत्येक पावलावर परीक्षा. याच वनवासातून एक महान कथा जन्माला येणार होती. लाक्षागृहाच्या भयानक आगीतून वाचल्यानंतर पांडवांसाठी राजमहालाची दारं कायमची बंद झाली होती. समोर उभं होतं दाट जंगल, अज्ञात, भयान आणि कठोर. राजसुख सोडून पांडवांनी वनवास स्वीकारला, पण त्यांच्या हातात एकच शस्त्र होतं, ते म्हणजे धर्माचं. जंगलातील दिवस सोपे नव्हते. कधी अन्नाची टंचाई, कधी रात्रीची थंडी, तर कधी राक्षसांचा धोका. युधिष्ठिर दररोज धर्माचा मार्ग शोधत होता. भीम आपल्या अफाट बळाने भावांना संरक्षण देत होता. अर्जुन धनुर्विद्येची साधना करत होता, कारण त्याला माहीत होतं पुढे मोठं युद्ध उभं राहणार आहे. नकुल आणि सहदेव निस्वार्थ सेवेत गुंतले होते. वनवासात पांडवांनी केवळ जगणं शिकलं नाही, तर संयम, सहनशीलता आणि एकमेकांवरील विश्वास यांचं खऱ्या अर्थाने मोल जाणून घेतलं. जंगलच त्यांची गुरुकुल बनलं. एका दिवशी त्यांच्या वाटेला एक नवा प्रसंग आला. पंचाल देशाचा राजा द्रुपद याने आपल्या कन्या द्रौपदीसाठी स्वयंवर जाहीर केला. अट ऐकूनच सर्वांना धक्का बसला. फिरत्या माशाच्या डोळ्यावर बाण मारायचा, तोही फक्त पाण्यातील प्रतिबिंब पाहून. अनेक महाराज, राजे महाराजे आले. कोणी धनुष्य उचलू शकले नाही, तर कोणी लक्ष्यच पाहू शकले नाही. सभा शांत झाली. तेव्हाच ब्राह्मणाच्या वेशातील अर्जुन पुढे आला. त्याच्या चेहऱ्यावर गर्व नव्हता, भीती नव्हती, होती फक्त शांत एकाग्रता. त्याने धनुष्य उचललं, डोळे पाण्यातील प्रतिबिंबावर रोखले आणि क्षणार्धात बाण सोडला. माशाचा डोळा भेदला गेला. सभेत आश्चर्याची लाट उसळली. द्रौपदीने अर्जुनाच्या गळ्यात वरमाला घातली. वनवासात जगणाऱ्या पांडवांच्या जीवनात आशेचा नवा सूर्य उगवला. हा विवाह केवळ दोन व्यक्तींचा मिलाप नव्हता, तो होता संघर्षातून उगवलेल्या विजयाचा आणि महाभारताच्या महान कथानकाचा नवा अध्याय. जंगलात घडलेलं हे जीवन संघर्ष आणि स्वयंवर महाभारताला दिशा देणारं वळण ठरलं. जंगलात मिळेल्या मिळालेल्या संयमातून आणि संघर्षातून स्वयंवराचा विजय साकार झाला.
द्रौपदीच्या वरमालेसह पांडवांच्या जीवनात आशेचा नवा प्रकाश आला. हा केवळ विवाह नव्हता, ही होती महाभारताच्या इतिहासाला नवी दिशा देणारी सुरुवात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत हिडिंब वध आणि घटोत्कच जन्म. आणि लक्षात घ्या, धर्म हरला नाही, तो फक्त वाट पाहत होता. जय श्रीकृष्ण.